आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
तहसील कार्यालय धुळे ग्रामीण येथील सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश रखमाजी पाईकराव यांच्यावर कार्यालयीन कामकाज सुरू असताना विक्की परदेशी यांसह चार ते सहा अज्ञात व्यक्तींनी मारहाण करत शासकीय मालमत्तेचे नुकसान केले. त्याबाबत शिंदखेडा येथे तहसील कार्यालयाच्या आवारात महसूल कर्मचारी संघटनेचे काम बंद आंदोलन सुरू आहे. वीस एक दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयीन कामकाज सुरू असताना हल्लेखोर आरोपी विक्की परदेशी आणि इतर चार ते सहा व्यक्तींनी शासकीय कामकाजात हस्तक्षेप करत शासकीय अधिकाऱ्यास अमानुष मारहाण केल्याने त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. या संदर्भात शिंदखेडा येथील महसूल कर्मचारी संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी कार्यालयाच्या परिसरात काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. यावेळी कर्मचाऱ्यांनी घोषणा देत आपला रोष व्यक्त केला आहे. तसेच या संदर्भात तहसीलदार अनिल गवांदे यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात म्हटलं आहे की तहसील कार्यालय धुळे ग्रामीण येथे नेहमीप्रमाणे कार्यालयीन कामकाज सुरळीतपणे सुरू असताना सहाय्यक म्हणून अधिकारी सुरेश पाईकराव यांना किरकोळ कारणावरून विनाकारण हुज्जत घालत शासकीय कामकाजात अडथळा निर्माण करून अमानुष मारहाण केली. तसेच शासकीय मालमत्तेचे नुकसान केले आहे. तसेच त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली. तहसीलदार धुळे ग्रामीण यांच्या दालनामध्ये प्रवेश करून त्यांना देखील पदाचा मान न ठेवता अत्यंत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करीत पाईकराव यांना जीवे मारण्याची धमकी दिली. अशा गुंड प्रवृत्तीच्या इसमांना जोपर्यंत अटक होऊन कठोर कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत कामकाज बंद करून आंदोलनाचा इशारा निवेदनातून देण्यात आलाय. यावेळी शिंदखेडा महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष रोहिदास कोळी, उपाध्यक्ष कुंदन चव्हाण, सचिव नथा माळी, वरिष्ठ मार्गदर्शक S B Rane, Shrimati S V Bagle, तलाठी संघटनेचे Vijay Sonawane, Tushar Pawar, Deepak Baviskar, M V Gosavi, S B Khalane, Bhupesh Koli, Shrimati Swati Wagh, Renuka Rajput, Sonali Chavan, Anita Bhamre, Sanjay Shinde, Amol Pagare यांच्यासह सर्व पुरुष आणि महिला कर्मचारी सदर घटनेचा जाहीर निषेध करत आंदोलनात सहभागी होते.
आरोपींना अटक, आरोपींना अटक. हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब. आरोपींना अटक, आरोपींना अटक. हम सब, हम सब, हमारी युनियन.
धुळे जिल्हा अ, महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुरेश पाईकराव ना पाईकराव नाना साहेब यांना काही अज्ञानी समांनी अ, अज्ञान वा- मारहाण केली. त्या संदर्भात आम्ही आज काम बंद आंदोलन सुरू केलेले आहे. जोपर्यंत आरोपीस अटक होत नाही तोपर्यंत आमचे काम बंद आंदोलन सुरू राहील.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.